हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळचे सहा वाजलेले होते. उठल्यानंतर पहिल्यांदा अंघोळ वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतरच मग किचनमध्ये जे आहेत ना तर ते मग माझ्या कामांना मी सुरुवात करते. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि प्रचंड गरम होत आहे, सगळीकडेच खूप कडक उन्हाळा आहे. पण तरीसुद्धा सकाळी उठून आपल्याला आपली कामे तर करावीच लागतात. आणि सगळ्यात जास्त तर मी म्हणेन किचनमध्येच खूप गरम होतं, कारण की कसं स्वयंपाक वगैरे आपला असतो, त्याच्यामुळे मग गॅस वगैरे चालू असला की अजूनच गरम जे आहे ना तर ते किचनमध्ये वातावरण तयार होतं. पण एका गृहिणीला काही ही कामे चुकत नाहीत, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ही जी कामे आहेत ना तर ती आपल्याला करावीच लागतात. तर सकाळी उठल्यानंतर ना मग माझं जे पहिलं काम असतं तर ते म्हणजे ओटा वगैरे क्लीन करून घेणं. ओटा तर रात्री मी क्लीन करून घेतलेलाच असतो, पण तरीसुद्धा सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा ओटा जो आहे ना तर तो मी पूर्ण क्लीन करून घेते आणि त्यानंतरच मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आता चहा वगैरे ठेवून घेतलेला आहे आणि आमच्या इथे सगळ्यांना सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा चहा जो आहे ना तर तो लागतो, त्याच्यामुळे पहिलं जे काम असतं तर ते म्हणजे चहा ठेवणं. चहा ठेवल्यानंतर ना मग एक ग्लास जे आहे ना तर ते मी पाणी घेते, कारण की रात्रभर झोपेत आपण असतो, त्याच्यामुळे शरीराला जे आहे ना आपल्या तर ते पाणी मिळत नाही आणि सध्या उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे पाणी जास्त पिणं खरंच खूप गरजेचं असतं. तर आता इथे एक ग्लास पाणी वगैरे पिऊन घेते आणि त्याच्यानंतरच मग पीठ जे आहे तर ते मळून घेते. तर सकाळी लवकर उठलं तर कामेसुद्धा लवकर आवरतात आणि कामांचं व्यवस्थित असं नियोजन करून ठेवलं की कामेसुद्धा आपली पटकन आवरतात आणि सोपीसुद्धा जातात असं मला तरी निदान वाटतं. कारण की वेळेचं व्यवस्थित असं नियोजन करून ठेवलं की उठल्यानंतरनं पहिल्यांदा काय करायचं आहे किंवा त्यानंतरनं काय करायचं आहे किंवा आदल्या दिवशी जर ठरवलं की उद्या कोणती भाजी करायची आहे तर आपली आपली जी कामे आहेत ना तर ती सोपी होऊन जातात. तर व्यवस्थित सगळं वेळेचं नियोजन करून ठेवलं तर कामेसुद्धा लवकर आवरतात आणि एकदा आपल्याला कामांची सवय लागली तर मग कामं जी आहेत ना तर ती केल्यासारखीसुद्धा वाटत नाहीत, कारण की रोजचं डेली रुटीन असतं आणि रोजचीच कामे जर सकाळी उठल्यानंतर ना आपण अगदी आनंदाने उत्साहाने केली ना तर मग या कामांचं जे आहे ना तर ते फारसं असं काही वाटतसुद्धा नाही. तर इथे घेतलेलं होतं मी पीठ मळायला आणि पीठ जे आहे ना तर ते मी लवकरच मळून ठेवते, जेणेकरून पीठ जे आहे ना तर ते व्यवस्थित असं भिजतं. म्हणजे पीठ व्यवस्थित असं मऊसूद झालं ना तर त्याच्या चपात्यासुद्धा खूप छान होतात आणि अगदी मऊसूद राहतात आणि फुगतातसुद्धा, म्हणजे खूप छान.
जर तुम्ही लगेचच पीठ मळलं आणि लगेचच चपात्या करायला घेतल्या तर मग त्या चपात्यांचं काय होतं ना, त्या खूप कडक होतात. आणि जर टिफिनला वगैरे मुलांच्या अशा चपात्या वगैरे द्यायचं म्हटलं ना तर त्या खूपच कडक होतात. त्याच्यामुळे नेहमी पीठ मळताना आहेत ना अर्धा ते पाऊण तास आधी पीठ जे आहे ना तर ते मळून ठेवायचं, जेणेकरून ते व्यवस्थित असं भिजेल आणि चपात्यासुद्धा खूप छान होतात. तर आता इथे मग पीठ व्यवस्थित मळून घेताना मी काय करते, थोडा पाण्याचा जो हात आहे ना तर तो सुद्धा मी दोन ते तीन वेळा लावून घेते. म्हणजे कसं पीठ जे आहे ना तर ते व्यवस्थित मऊ होतं. नाहीतर मग खूपच जर कडक पीठ मळून ठेवलं ना तुम्ही तर मग ते व्यवस्थित असं चपात्या ज्या आहेत तर त्या होत नाहीत. आणि पीठ मळताना व्यवस्थित असं मळून घ्यायचं, जेणेकरून चपात्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित होतील. तर आता इथे पीठ जे आहे ना ते माझं मळून झालेलं आहे आणि त्याला थोडासा तेलाचा हात जो आहे ना तर तो सुद्धा मी लावून घेते. आणि पीठ मळताना व्यवस्थित असं बघा मळायचं, जेणेकरून मग ते व्यवस्थित होतं, असं कडक वगैरे होत नाही. नाहीतर मग चपात्यासुद्धा कडकच होतात आपल्या. तर आता पीठ वगैरे मळून झाल्यानंतर ना मग दुधाच्या पिशव्या ज्या आहेत तर मग त्या मी भरून घेत असते, कारण की रोजचंच रुटीन असतं. पिशव्या ज्या आहेत तर त्या नित्यनियमाने भराव्याच लागतात, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी. तर मग जोपर्यंत दूध जे आहे ते गायांचं काढून होतंय तर तोपर्यंत मग मी इकडे माझं जे चपात्याचं पीठ वगैरे असतं तर ते मळून घेते, चहा ठेवून घेते. म्हणजे जे काही माझी कामं तोपर्यंत आवरून होतील ना तर तेवढी कामं मी आवरून घेते. आणि मग जीविकाला सुद्धा टिफिन द्यावा लागतो, त्याच्यामुळे मग ही जी कामे आहेत ना तर ती लवकरच आवरून घेतलेली म्हणजे बरं पडतं. आणि कामंसुद्धा व्यवस्थित सकाळच्या पारी करून घेतली ना तर खूप छान पद्धतीने होतात. आणि सकाळी सकाळी काम करायचं सुद्धा मूड असतो, नाहीतर मग जर उशिरा कामं करायला घेतली, उशिरा उठलं तर मग दिवसभर आपण तीच कामं करत राहतो. त्याच्यामुळे मग सकाळी थोडंसं लवकर उठलं, कामं वगैरे आवरली आणि दुपारी थोडा वेळ आराम केला तरीसुद्धा चालतं. नाहीतर मग उशिरा उठलं की कामं मग दिवसभर आपली चालू राहतात आणि मग आपल्याला काही आरामसुद्धा करायला मिळत नाही. आणि मग ती कामे जी आहेत तर तीसुद्धा संपत नाहीत. आणि मग आपल्याला दमल्यासारखं झालं की दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला सकाळी लवकर उठायचं म्हटलं की मग कंटाळा येतो. त्याच्यामुळे सकाळी थोडा वेळ लवकर उठायचं आणि व्यवस्थित कामं करून घ्यायची. सकाळची कामे लवकरात लवकर आवरून घेतली की मग आपल्याला सुद्धा थोडा वेळ जो आहे ना तर तो स्वतःसाठी मिळतो. तर आता इथे चपात्याचं पीठ जोपर्यंत भिजतंय तोपर्यंत मग भाजीसुद्धा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग चपात्या ज्या आहेत तर त्या करायला घेतल्या. तर आता बाहेर बघा उजडायला सुरुवात झालेली होती, तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे चपात्यासुद्धा तुम्ही बघू शकता किती छान टम अशा फुगलेल्या आहेत. आणि अशा चपात्या पाहिल्या ना तर खरंच खूप छान वाटतं. स्वयंपाक करताना आपल्यालासुद्धा हुरूप येतो की चला चपाती व्यवस्थित फुगलेली आहे. आणि मग आपण आनंदाच्या भरात येत ना खूप छान पद्धतीने सगळी कामे जी आहेत ना तर ती करायला घेत घेतो. आणि आता इथे बघा माझ्या चपात्यासुद्धा म्हणजे झालेल्याच आहेत. तर हे शेवटचं जे आहे तर ते मी शूट करून घेतलेलं होतं, कारण की जीविकाचं सुद्धा आवरायचं होतं. त्याच्यामुळे मग मी सकाळी काही जास्त शूट केलं नाही चपात्या करताना. शेवटच्या चपात्या ज्या आहेत तर त्या माझ्या राहिलेल्या होत्या करायच्या. तर आता इथे व्यवस्थित चपात्या माझ्या फुगतातसुद्धा, कारण की पीठ व्यवस्थित भिजलं गेलं तर चपात्यासुद्धा खूप छान होतात. नाहीतर मग लगेचच जर करायला घेतलं ना तर मग त्या खूपच अशा कडक होतात. आणि आधी म्हणजे मला असं काही माहिती नव्हतं की चपात्यांचं पीठ जे आहे तर थोड्या वेळ भिजून दिलं तर व्यवस्थित चपात्या होतात. पण नंतर ना कशी सवय लागली या रुटीनची आणि मग माझंच मला लक्षात यायला लागलं की लगेचच पीठ मळून घेतल्यानंतर चपात्या केल्या की त्यामध्ये सुद्धा फरक दिसतो आणि थोड्या वेळ भिजल्यानंतर केल्यानंतर मऊसूद होतात. तर मग आता मी त्याच पद्धतीने चपात्या ज्या आहेत ना तर त्या करते. तर आता जीविका गेली होती स्कूलला, ती गेल्यानंतर मग आमचा नाश्ता वगैरे करून घेते मी आणि मग सगळे घरातून बाहेर गेले की मग घरातल्या क्लिनिंगला सुरुवात करते. तर रोजचं माझं हे असंच रुटीन असतं, नाश्ता वगैरे आवरला की लगेचच घरातल्या क्लिनिंगला सुरुवात करायची. आणि क्लिनिंग करताना सगळ्या घराची क्लिनिंग जी आहे ना तर ती मी एकदमच करून घेते, कारण की जर बसत उठत कामं करायची म्हटलं ना तर खूप वेळ जातो आणि आपल्यालासुद्धा बोर होतं. आणि एकदा जर का आपण मोबाईल घेऊन हातात बसलो ना तर मग ही कामं करायची आपली राहून जातात. त्याच्यामुळे मी नेहमी काय करते, जेवढी माझी काही कामं असतात ना सकाळची क्लिनिंगची तर ती सगळी आधी आवरून घेते आणि त्याच्यानंतरच मग मोबाईल जो आहे ना तर तो हातात घेते. म्हणजे मोबाईल पाहताना तर मी जास्त काही पाहत नाही, म्हणजे फक्त आपलं व्हॉट्सअप वगैरे चेक करायचं किंवा मग यूट्यूब वगैरे चेक करायचं. जास्त फारसं काही मी मोबाईलवरती पाहतसुद्धा नाही. आणि आता जीविकाचे एक्झाम असतात त्याच्यामुळे इतका टाईमसुद्धा नसतो, कारण की साडेबारापर्यंत ती घरी येते, त्याच्यामुळे मग परत तिचा अभ्यास वगैरे घ्यायचा, ही सुद्धा कामे चालूच असतात. तर आता घरातली क्लिनिंग वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग किचन जो आहे तो तो आवरायला घेतला आणि सकाळची भांडी जी आहे तर ती पहिली क्लीन करून घेते, कारण की सकाळी खूप भांडी पडतात, म्हणजे स्वयंपाकसुद्धा असतो, ना नाश्तासुद्धा असतो, त्याच्यामुळे मग भांडी पहिली क्लीन करून घेते. आणि सगळी कामं व्यवस्थित आवरून झाली की मग दुपारी थोडा वेळ जो आहे ना तर तो स्वतःलासुद्धा देता येतो, म्हणजे थोडा वेळ आरामसुद्धा करता येतो. नाहीतर मग इतर जी कामे असतात जी एक्स्ट्राची असतात तर तीसुद्धा आवरून होतात. नाहीतर मग जर सकाळीच आपण लेट उठलो आणि ही जर कामे करायला घेतली ना तर आधीच लेट होतं आणि मग जर आपल्याला एक्स्ट्राचं काही काम काढायचं असेल तर ते करायलाच मिळत नाही, कारण की तेवढा वेळसुद्धा नसतो. त्याच्यामुळे मग मला तर खूप फायदा होतो सकाळी लवकर उठल्याचा, जेणेकरून माझी जी काही एक्स्ट्राची कामे असतात जी की मला करायची असतात, दळणं वगैरे असतात किंवा फ्रीज वगैरे क्लीन करणं असतं, तर मग ही जी एक्स्ट्राची कामे असतात ना, भाज्या वगैरे निवडणं, तर मग ती सोपी होऊन जातात, कारण की भरपूर वेळ शिल्लक असतो. आणि मग दुपारी थोडासा स्वयंपाक असतो, म्हणजे फारसा असा नसतोच. शक्यतो जर कधी कुणाला भाकरी वगैरे खायच्या असतील तरच मग मी भाकरी किंवा एखादी भाजी वगैरे करते, नाहीतर मग असं खाण्याचं कोणाचंच काही नसतं आमच्या घरामध्ये की हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे, जे असेल ते सगळे व्यवस्थित खातात. त्याच्यामुळे मग इतकं फारसं असं काही दुपारचं मला स्वयंपाकाचं टेन्शन नसतं. तर जरीसुद्धा असलं तरीसुद्धा मग वेळ भरपूर असतो, त्याच्यामुळे तीसुद्धा कामे जी आहेत ना तर ती होऊन जातात. तर मग आता इथे भांडी वगैरे क्लीन करून घेतल्यानंतर ना मग जे काही दुधाच्या बादल्या वगैरे असतात तर त्यासुद्धा क्लीन करून ठेवाव्या लागतात. म्हणजे रोजच्या रोज बादल्या वगैरे ज्या असतात ना दुधाच्या तर त्या घासून वगैरे ठेवल्या ना की मग कसं दूध जे आहे तर ते खराब होत नाही आणि व्यवस्थित सगळं जे आहे ना तर ते मॅनेजसुद्धा होतं.
नाहीतर मग ही जी दुधाची भांडी वगैरे घासून नाही ठेवली ना तर मग ते काय होतं ना, दुधाचासुद्धा वास येतो. त्याच्यामुळे ही जी कामे आहेत ना तर ती रोजचीच असतात. म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन टाईम जे आहेत ना या बादल्या वगैरे ज्या असतात ना तर त्या आम्हाला क्लीन करून ठेवाव्याच लागतात. त्याच्यामुळे मग सगळं व्यवस्थित असं कामांचं नियोजन करून ठेवलं तर कामेसुद्धा लवकर आवरतात. कारण की घरामध्ये इतकी कामे असतात ना की म्हणजे आपण सांगू शकत नाही की दिवसभर आपल्याला कोणती कामे आहेत ती करावी लागतात. त्याच्यामुळे मग जेवढं होता होईल तेवढं स्वतःच लवकर उठून जर थोडीशी जी कामे आहेत ना एक्स्ट्राची तर ती जर आवरून घेतली ना तर आपलासुद्धा कामाचा जो लोड आहे ना तर तो कमी होतो. कारण की घरामध्ये काही ना काहीतरी कामं जी आहेत ना तर ती असतातच. म्हणजे कितीही आपण रोजच्या रोज क्लिनिंग करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा थोडी का होईना जी कामे असतात ना रोजची तर ती आपल्याला करावीच लागतात. तर आता इथे दूध जे आहे ना तर ते शिल्लक राहिलेलं होतं, तर मग एका पातेल्यामध्ये दुधाच्या ते मी काढून घेतलं. तर दुधाचं एक पातेलं जे आहे तर ते असं फिक्सच करून ठेवलेलं आहे की याच पातेल्यामध्ये फक्त दूध ठेवायचं. मग त्या पातेल्यामध्ये आम्ही भाज्या वगैरे काहीच काढत नाही. कारण की कसं होतं, जर भाज्यांना पण ते पातेलं घेतलं आणि दुधाला पण जर तेच पातेलं यूज केलं तर मग दूध जे आहे ना तर ते खराब होतं. आणि आता तर उन्हाळा आहे त्याच्यामुळे दूध पटकन खराब होतं. त्याच्यामुळे दिवसातून दोन ते तीन वेळा दूध गरम करते आणि मगच फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून मग दूध जे आहे तर ते खराब होत नाही. कारण की कधी कधी कसं होतं, लाईट वगैरे जर गेली ना तर फ्रीजमध्ये सुद्धा दूध जे आहे ना तर ते खराब होतं. त्याच्यामुळे मग एक दोन वेळा दूध जे आहे ना तर ते गरम करून ठेवते आणि जर एक्स्ट्राचं दूध वगैरे असेल तर मग त्याचं दही जे आहे ना तर ते मी करून ठेवते. आणि आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे लस्सी जी आहे तर ती सारखीच आमच्या इथं होते. कारण की पाहुणे वगैरे आले तर शक्यतो मी चहा ठेवत नाही, लिंबू सरबत किंवा मग लस्सी जी आहे ना तेच मी करून देत असते. तर आता इथे सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती सकाळची माझी झालेली होती आणि आईंनीसुद्धा देवपूजा करून घेतलेली होती. फक्त आता बाहेरचं जे अंगण आहे तर तेवढंच माझं क्लीन करायचं राहिलेलं होतं. आणि सगळी कामं आवरून झाली की मग थोडा वेळ मलासुद्धा म्हणजे आराम होतो आणि मग तोपर्यंत जीविकासुद्धा येते, मग तिचा अभ्यास वगैरे घ्यावा लागतो. त्याच्यामुळे मग सकाळी असं लवकर उठून कामं वगैरे आवरून घेतली ना तर मग तिचा अभ्याससुद्धा वेळेवर होतो आणि मग माझीसुद्धा कामांची चिडचिड होत नाही. नाहीतर मग जर लेट जर उठले ना तर मग कामंसुद्धा करायची राहून जातात आणि तिचा अभ्याससुद्धा घ्यायचा राहतो. त्याच्यामुळे मग व्यवस्थित कामांचं असं वेळेचं नियोजन करून ठेवलं की सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्याला कोणत्या वेळेत कोणती कामं आवरायची आहेत हे जर व्यवस्थित ठरवून घेतलं ना तर मग आपलंसुद्धा काम सोपं होतं आणि आपलीसुद्धा चिडचिड होत नाही. आणि मग आपली जर चिडचिड झाली ना तर त्याचा त्रास आपल्यालाच होतो. त्याच्यामुळे थोडंसं वेळेचं नियोजन करायचं, कामे व्यवस्थित आवरून घ्यायची, सकाळी थोडा वेळ लवकर उठायचं जेणेकरून सगळी कामे आपली लव लवकर आवरतात. तर हे माझं असं कामांचं बघा नियोजन असतं. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.